नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. आज तेवढे जास्त प्रश्न नाहीत, फक्त आठच प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत, कारण जास्त प्रश्न हे काही भेटले नाहीत. तर आजचा आपला पाठ असणार आहे एकशे त्र्याण्णवा. या पाठमध्ये आपण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न हे कव्हर करणार आहोत. जास्त प्रश्न नसले तरी सर्व महत्त्वाचे प्रश्न, आठच्या आठ प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, कोणत्या भारतीय लेखकाला इरॅस्मस प्राइज दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, आपल्या भारताचे लेखक आहेत बघा अमिताभ घोष. तर या भारतीय लेखकाला इरॅस्मस प्राइज दोन हजार चोवीसने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता यांना कशासाठी सन्मानित करण्यात आलेले आहे? तर हवामान बदलावरील लेखनासाठी. कशासाठी? तर हवामान बदलावरील लेखनासाठी यांना दोन हजार चोवीसचा इरॅस्मस प्राइज हा प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा झाला दोन हजार चोवीसचा. तर दोन हजार तेवीसचा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर ट्रेवर नोवा. ट्रेवर नोवा यांना बघा दोन हजार तेवीसचा इरॅस्मस प्राइज हा बघा प्रदान करण्यात आला होता. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात एकूण वाघांची संख्या ही किती झाली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ चारशे चौवेचाळीस. तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण वाघांची संख्या ही चारशे चौवेचाळीस एवढी झालेली आहे. आता देशात सर्वाधिक वाघांची संख्या ही कोणत्या राज्यांमध्ये आहे? तर सर्वांना याचं उत्तर माहिती असेलच, तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक वाघांची संख्या किती आहे? तर सात सातशे पंच्याऐंशी सातशे पंच्याऐंशी एवढी वाघांची संख्या आहे मध्य प्रदेश या राज्यामध्ये. जो सर्वाधिक वाघांची संख्या असणारा भारतातील राज्य आहे कुठले? तर मध्य प्रदेश, ज्याचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. जर देशात व्याघ्र प्रकल्प किती आहेत? तर छप्पन. आता छप्पन्नावे व्याघ्र प्रकल्प कोणते आहे? तर छत्तीसगडमधील गुरु घासीदास तमोर पिंगल अभयारण्य. तर गुरु घासीदास तमोर पिंगल अभयारण्य या अभयारण्याला बघा छप्पन्नावे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले, जे छत्तीसगड राज्यामध्ये आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट बघा, दरवर्षी वाघांची संख्या ही किती टक्के दराने वाढत आहे? तर दरवर्षी वाघांची संख्या ही सहा टक्क्यांनी बघा वाढत आहे. देशाचा जर विचार केला तर देशामध्ये वाघ किती आहे? तर तीन हजार सहाशे ब्याऐंशी तीन हजार सहाशे ब्याऐंशी एवढे वाघ म्हणजे वाघांची संख्या आहे पूर्ण देशामध्ये. पुढचा तिसरा प्रश्न आहे, हेमंत सोरेन यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? तर पर्याय क झारखंड.
तर महाराष्ट्रामध्ये बघा नि-, निकाल लागून जवळपास चार पाच दिवस उलटून गेले तरी पण तरीही अजून मुख्यमंत्री कोण बनणार आहेत हा चेहरा अजून लपवलेलाच आहे. यामुळे आपला एक व्हिडिओ राहिलेला आहे बघा, जे राज्य मुख्यमंत्री आणि राजधानी हा व्हिडिओ यांच्यामुळेच राहिलेला आहे. फक्त एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निश्चित झाले की आपण तो व्हिडिओ लगेच अपलोड करणार आहोत. आता सध्या हा प्रश्न पाहूया, हेमंत सोरेन यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? तर झारखंड या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी हेमंत सोरेन यांची पुन्हा एकदा निवड झालेली आहे. आता ते कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? तर जे एम एम या पक्षाशी संबंधित आहे. पूर्ण नाव आहे झारखंड मुक्ती मोर्चा. हा जो काही पक्ष आहे बघा, तर या पक्षाचे ते नेते आहेत, अ, हेमंत सोरेन आणि यांची पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे. आता काही दिवसांपूर्वी एक्क्याऐंशी जागांसाठी विधानसभेच्या निवडणूक पार पडल्या होत्या झारखंडमध्ये आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या जे एम एम या पक्षाने जिंकल्या होत्या. किती? तर चौतीस जागा त्या पक्षाने जिंकल्या होत्या, ज्यामध्ये बी जे पीला फक्त एकवीस जागा जिंकता आल्या होत्या. त्यानंतर सर्वाधिक जागा जिंकल्या कारणाने हेमंत सोरेन हे पुन्हा एकदा झारखंडचे मुख्यमंत्री बनणार आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, डेव्हिस कप दोन हजार चोवीस हा खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला आहे? तर पर्याय ड इटली. तर इटली या देशाने नेदरलँड या देशाला हरवत, कोणत्या देशाला? तर नेदरलँड या देशाला हरवत डेव्हिस कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावलेले आहे. आता इथे प्रश्न दुसरा देखील विचारला जाऊ शकतो, डेव्हिस कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो आहे बघा टेनिस या खेळाशी संबंधित. डेव्हिस कप हा टेनिस या खेळाशी तो संबंधित आहे. असे प्रश्न बघा भरपूर वेळा विचारले जातात, त्यासाठी हे देखील लक्षात ठेवायचे, तो टेनिस या खेळाशी संबंधित असून इटली या देशाने जिंकलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुस्त-, अ, सॉरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर पर्याय ड जयसिंगराव पवार. तर जयसिंगराव पवार यांना यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता यशवंतराव चव्हाण, तर यशवंतराव चव्हाण हे कोण होते? तर ते होते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण. पुढचा सहावा प्रश्न आहे, मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा किताब हा कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय ब शिवांगी देसाई. तर शिवांगी देसाई यांनी जिंकलेला आहे मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा किताब. अ, सातवा प्रश्न आहे, केंद्र सरकारने सुरू केलेला पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर तो आहे पर्याय अ वित्त. तर केंद्र सरकारने सुरू केलेला पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प वित्त मंत्रालयाशी संबंधित आहे. या प्रकल्पासाठी किती कोटींचा बजेट आहे? तर एक हजार चारशे पस्तीस कोटींचा बजेट एवढा बघा नियोजित झालेला आहे. एवढा खर्च केला जाणार या पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पासाठी, वित्त मंत्रालयाशी ते संबंधित आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, गिर्यारोहण क्षेत्रातील योगदानाबद्दल कोणाला भारतीय पर्वतारोहण फाउंडेशनतर्फे सुवर्ण पदक हे प्रदान करण्यात आलेले आहे? तर पर्याय क शांती राय. तर शांती राय या जे काय आहेत बघा, तर या गिर्या गिर्यारोहण क्षेत्रातील योगदानाबद्दल भारतीय पर्वतारोहण फाउंडेशनतर्फे सुवर्ण पदक शांती राय यांना प मिळालेले आहे. आता हे कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर सिक्कीम राज्याशी ते संबंधित आहेत आणि सिक्कीममधील हा पुरस्कार प्राप्त करणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. सुवर्णपदक मिळवणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत कोण? शांती राय, सिक्कीम या राज्याशी त्या संबंधित आहेत. कशासाठी मिळालेलं आहे? तर गिर्यारोहण क्षेत्रातील योगदानाबद्दल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न हे आपण कव्हर केलेले, जे कसे वाटले तुम्हाला तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण पोलीस भरतीसाठी आपण जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.